शेतकरी संघटनांचा वतीनं आंदोलन देशभरात आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मागणी जी आहे की राष्ट्रीय सौर सार्वभौमत्वाचं सा रक्षण करा आणि कॉर्पोरेटची लूट थांबवा या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की भारत स्वतंत्र झालेला असतानाही साम्राज्यवादी अमेरिका हा कायम लुडबुड करताना आम्हाला दिसतो पहलगामच्या हल्ल्याच्या वेळी देखील परस्पर ट्रम्पनं जाहीर केलं की या दोघांमध्ये शस्त्रश्धी झाली त्याचा देखील आम्ही निषेध करतो आणि आता भारताच्या सार्वभौमत्वासाठी हस्तक्षेप चालू आहे आज पंचवीस टक्के तेलप लावला गेलाय पेनल्टी लावली गेली का तर भारतानं रशियाकडनं तेल घेतलं माझं म्हणणं अशा प्रकारचं या अमेरिका जर भारताला झुकवत असेल आणि आमचे पंतप्रधान त्याबद्दल ठाम भूमिका घेत नसतील तर आमचा त्याला विरोध आहे आमचं म्हणणं आहे भारत अमेरिका करार ज्यातून आमच्या शेतकऱ्यांची माती होणार आहे कापूस आयात केल्यानंतर शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळणार नाही आजच मराठवाड्यात नाही संपूर्ण देशात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत कामगारांची परिस्थिती कुठेच किमान वेतन नाही पीएफ नाही सगळ्या घोटाळा सगळीकडे चालू आहे त्यामुळे भारत सरकारनं आपल्या देशातलं सार्वभौमत्व कायम ठेवलं पाहिजे आणि कार्पोरेटची लूट आज कोणाचीही मागणी नसताना शक्तीपीठ कोणासाठी केला जात बरोबर आहे सगळ्या सुपीक जमिनी या धन गळ्यात घशाशी घातल्या जात आहेत आज समृद्धी महामार्गामध्ये केवढा मोठा भ्रष्टाचार आहे परवा मी एक नोटीस पाहिली सरकार हुकुमशाही पद्धतीने काम करत आहे समृद्धी महा नाही दिसायला पाहिजे प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे आज समृद्ध समृद्धी महामार्गातील शेतकऱ्यांना ज्या नोटीसे दिल्या पत्रकार म्हणून तुम्ही तपासा जे संमती देतील त्यांना आम्ही एकतीस लाख देऊ आणि जे संमती देणार नाही हा कुठला कायदा जे संमती देणार नाही त्यांना पंचवीस लाख देऊ याचा अर्थ लोकांनी आंदोलन नाही पाहिजे आज शेतकरी आत्महत्याचा डेटा जो आहे तो पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक जिल्ह्यातला गोळा करावा आणि मग म्हणावं की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी होत आज शेतकरी का आत्महत्या करतोय सोयाबीनला भाव नाही हे झगल आहे ते मुख्यमंत्र्यांना आणि पंतप्रधानांना दिसत नाही का आणि त्यामुळे माझं म्हणणं आहे या सगळ्या मुद्द्यांसाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे